जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि आज जी सकाळची सुरुवात आहे ती महाराजांच्या दर्शनापासूनच आहे. मंदिर आहे जवळच गजानन महाराजांचं, तर त्या मंदिरामधली जी सजावट आहे ती खूप पाहण्यासारखी होती. दर्शनासाठी गेले होते हे आणि श्रेया दोघंजणं गेले होते आणि रिची पण सोबतच होता. जास्त काही असं लांब नाही आहे, जवळ आहे मंदिर. तर त्याच्यामुळे तिथे गेले. तिथली जी सजावट आहे, पताका वगैरे लावलेली होती, ती थोडीशी शूट केली आणि महाराजांचं दर्शन पण घेतलं. तिकडनं आल्यानंतर चहा वगैरे झाला त्यांचा. अगदी सकाळचाच टाईम होता हा. तर चहा झाला. चहा झाल्यानंतर सकाळी रिचीला दूध आणि एक औषध दिलेलं आहे डॉक्टरना, ते द्यावं लागतं आणि दोन बिस्किट त्याला द्यावेच लागतात. तर दोन बिस्किट आणि दूध जोपर्यंत ते माझ्याकडून घेत नाही तोपर्यंत तो माझ्या मागे मागेच असतो. तर त्याला दूध वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर मी हळदीचं दूध घेत असते सकाळी. चहा सोडून आता बरेच दिवस झाले आणि सकाळी थोडंसं काहीतरी पाहिजे तर दूध घेत असते हळद टाकून. आणि आज सुट्टी होती, बरेच दिवस झाले झाडं आणून, पण जी माती होती ती पलीकडून अशी अगोदर मोकळी मोकळी होती, पण आता ती खोदून आणावी लागत होती. त्याच्यामुळे सुट्टीची वाट पाहणं सुरू होती. यांना आज सुट्टी होती तर त्याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. दिवसभर पूर्ण कामातच गेलं. जे झाडं आणलेले होते ते लावले. त्याच्यानंतर माती आणली, माती टाकायची बाकी होती इकडून, ती टाकली. जास्वंदाचे दोन चार प्रकारचे आणले जास्वंदाचे आणि कुंदाचं आणलेलं होतं, कारण कुंदाचं गेलं माझं झाड, ते आणलं आणि परत छोटे छोटे बरेच आणले होते. तर भरपूर झाडं आणले होते. पाम आणलं, हे जाड्या पानावाला आणलं आणि जे बारीक पानावाला पाम आहे हे आणलं. तर जे विकणारे आहे ते थोडे ओळखीचे आहे यांच्या, तर ते सांगत होते की याचेच तुम्ही चार पाच ठिकाणी करू शकता. तर त्याच्यामुळे ते फक्त त्या जी माती आहे मुळाशी लागलेली ती मोकळी करायची आणि त्याच्या ज्या मुळं आहेत त्या पण अशा व्यवस्थित तोडायच्या नाही, तर अगदी हलक्या हाताने आजूबाजूला करायच्या. तर मी याचे चार कुंड्यांमध्ये लावणार आहे, चार झाडं होतात तयार.
तसं जर पाहिलं तर बरेच झाडं याचे होत होते, पण मी चारच केले. तर या पद्धतीने तुम्ही पाम ट्रीचं करू शकता. म्हणजे ते जे विकणारे आहेत त्यांनी मला जसं सांगितलं तसंच मी केलं. पण आता जेव्हा ते मोठे होतील तेव्हा खरं की काय होतं ते समजेनच नंतर. तर हे पाम ट्री चार याच्यामध्ये लावून घेतले. दोन माठ होते खराब झालेले, त्याच्यामध्ये लावलं. हे झेड प्लांट आणलेलं होतं तर ते लावलं एका छोट्या कुंडीमध्ये. आणि पूर्ण जो फरशी आहे पूर्ण असं चिकचिक झालेलं होतं, काळी माती आहे, चिकट होऊन गेली ते. तर ते दिवसभरच चाललं, दिसताना थोडंसं दिसतं आहे पण पूर्ण दिवस गेला याच्यामध्ये. आणि स्वयंपाकाला पण खूप उशीर झालेला होता. पूजा सकाळीच आटपून घेतली आणि त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये भाजी करणार आहे ती मटकीची रस्सा भाजी. तर साधी साधीच करत असते मी, अगदी असे वाटून वगैरे काही पेस्ट जी आहे ती वाटत वगैरे कधी नसते. लसण, त्याच्यानंतर जिरे, जे काही डब्यामध्ये मसाले आहेत ते, शेंगदाण्याचा कूट थोडासा आणि मटकी. त्याच्यानंतर जर रस्स्याची करायची असली तर पाणी वापरायचं आणि रश्श्याची करायची नसली तर पाणी नाही वापरलं तर ती बिना रस्स्याची होऊन जाते. आणि यांचं चालू होतं वायफायचं, जो डब्बा आहे तो जे वरचं रूम बांधलेले आहेत आता, तर तिथे त्यांना वायफायची रेंज येत नव्हती वर गेल्यानंतर. तर वर रेंज आणि म्हणजे येण्यासाठी बऱ्याच ठिकाणी ते डब्बा चालू होता चेंज करणं, कधी या कोपऱ्यात ठेवून पाहिला, कधी त्या कोपऱ्यात ठेवून पाहिला, म्हणजे असं की काही ठिकाणून येतच नव्हती. पण आता इथे जेव्हा ठेवला तिथे एका रूममध्ये वरच्या यायला लागली रेंज, तर त्यांचं तेच चालू होतं. चवीप्रमाणे मीठ टाकलं, त्याच्यानंतर पोळ्या वगैरे केल्या आणि जेवणं झाले आणि परत जे राहिलेलं काम होतं त्याची सुरुवात केली. जेवणं झाल्यानंतर भांडे बाहेर आणून ठेवले आणि ह्या खुर्च्या खूप दिवसाच्या खराब झालेल्या होत्या, त्याच्यावर सिमेंट पडलेलं होतं, तर ते काढण्यासाठी असं साध्या घासणीने तर निघणं शक्य नव्हतं. तर व्हाईट कॅट ॲसिड मार्केटमध्ये सहज मिळतं, तर ते टाकलं त्याच्यावर अगोदर आणि साफ करून घेतलं. त्याच्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि आता घासणीने घासत आहे, तर लगेच स्वच्छ होतात. आणि तसं जर घासणीने घासत बसले असते तर त्याला खूप वेळ गेला असता. प्लॅस्टिकवर त्याचा वापर सहज होऊ शकतो, स्टील किंवा बाकीच्या याच्यावर नाही होत. जर आपल्या देवघरामध्ये कोणत्याही देवाचा जर फोटो नसेल आणि आपल्याला त्याची पूजा करायची असेल तर तेव्हा सुपारी ठेवून पूजा करतात. दिवाळीच्या वेळेस कुबेराची मूर्ती नसली तर त्याच्या नावाची सुपारी ठेवतात, बरेच वेळा होतं असं. तर आज पण राम लक्ष्मण सीता त्यांच्या नावाची सुपारी ठेवायची आणि पूजा करायची आहे. तर चौरंग घेतला मी, अगोदर या देवांची पूजा झालेली आहे, कपडा अंथरला, त्याच्यानंतर या पद्धतीने असे तांदूळ टाकायचे.
राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान तिघांचे तीन तांदूळ. आणि आजची पूजा खूप साधी साधी दिसत असेल तुम्हाला, पण फोटो वगैरे काही नव्हता माझ्याकडे, त्याच्याचमुळे ह्या सुपाऱ्या ठेवल्या आणि त्यांची पूजा केली. अगोदर जी काही पूजेची जी मांडणी आहे कशी करायची ते सर्व सर्वच सर्वांना माहिती असतं, त्याच्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ काही मी शूट करत बसली नाही. तर पूजा झाली, त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, धूप जे काही नैवेद्य आहे तो गोडाचा करणार होते मी संध्याकाळी. सकाळी घाईघाई साधी साधीच स्वयंपाक केलेला आहे आणि जो गोडाचा नैवेद्य करायचा होता ते संध्याकाळी करायचं होतं. तर संध्याकाळी तर खूपच म्हणजे असं जिकडे तिकडे जगमगाट असं वाटत होतं की दिवाळीच आहे, दिवाळीपेक्षा पण जास्त असं वाटत होतं थोडंसं. आणि त्याच्यानंतर पेरूचं झाड आहे ते थोडं छाटलं, कारण खूप मोठं झालेलं होतं आणि आता पेरू पण जवळपास संपत आलेलेच होते त्याचे. तर दोन पेरू चांगले मोठे मोठे निघाले. यावर्षी तर ज जे काम करणारे आहेत त्यांनी जास्त खाल्ले, ते
पेरूचं झाड छाटलं, कमी केलं आता.
झाडाचा पेरू तोडला.
शेवटचे नाही हो, अजून दोन तीन पेरू आहे, शेवटचे नाही ते. इकडचं हे आवरलं, झाडात माती टाकली, पाणी चालू केलं. आता ढेकळं टाकेल होते पण पाणी टाकलं की मुरतात ते. हे धुणं आहे अजून, आता हे खराब झालं मातीनं.
ते आवरता आवरता अगदी संध्याकाळ झालेली होती. रांगोळी काढली आणि आता चालू होते दिवे लावणं. तर लाईटिंग लावायची होती पण लाईटिंग काही लावणं शक्य झाली नाही. ते जे कड्या आहेत बांधकाम केल्यानंतर कड्या लावतात तर त्या लावलेल्याच नाही, तर लाईटिंग अड अडकवायसाठी असं अडकवल्या जात नाही. ते दिवाळीच्या वेळेसही थोडी असं म्हणजे चांगली लागलीच नव्हती. त्या लाईट लावलेले होते भरपूर, तर ते लावायचं ठरलं नंतर. जे पोर्च आहे जिथे लाईटिंग लावायला पाहिजे तिथे लाईट लावलेली आहे, दिवे ठेवणं चालू आहे. आणि हे शेवटी यांनी वरून केलेलं आहे गच्चीवर उभं राहून. तर या बाजूनं पेरूचं झाड छाटल्यानंतर म्हणजे खालीच ठेवलं, त्याचं कारण आता उन्हाळ्यामध्ये कुरडया काही चुलीवरचं जेव्हा आपण करतो तर तेच उपयोगात पडतं, तर ते त्याच्यासाठीच थोडं छाटावं लागतात झाडं. इकडे आता दिवे लावले, रांगोळीवर एक दिवा ठेवलेला होता, त्याच्यानंतर लाईट लावले. बाहेरचं जे काम आहे ते अजून पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दिसताना थोडंसं वेगळं दिसेल. तर जे लाईट आहे पोर्चमध्ये, वरच्या पोर्चमध्ये खालच्या पोर्चमध्ये भरपूर लावलेले होते, तर लाईटिंगचं काही असं आवश्यकता वाटली नाही आणि लावणंही शक्य नव्हती, कारण त्याला अडकवायला काहीच नव्हतं.
बाकीचे जे लाईट आहे ते रंग बदलणारे आहे, दोन लाईटच फक्त वेगळे आले याच्यामध्ये. तर ते इतके दिवस काही आम्ही लावले नव्हते आणि लावल्यानंतर आज लावून पाहिले तर दोनच थोडे वेगळे दिसले. या पद्धतीने आता झाडं या याच्यावर ठेवले, काही काही खाली ठेवले, म्हणजे चालूच आहे कामं. आणि त्याच्यानंतर आता रात्रीचं जे दृश्य आहे ते पाहण्यासारखं होतं. मार्केटमध्ये निघाले होते श्रेया आणि हे गेले होते, तर श्रेयाने थोडंसं शूट करून आणलं. बऱ्याच ठिकाणी जे छोटे छोटे मुलं होते त्यांनी राम लक्ष्मण सीता हनुमान यांचे पार्ट घेतलेले होते. दिसेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर खूप सुंदर दिसत होतं. आणि जेव्हा यांनी व्हिडिओ काढून आणला घरी तेव्हा मलासुद्धा असं वाटलं की मी पण जायला पाहिजे होतं, पण मी करत होते स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये गोड बराच विचार केला काय करावं काय करावं, तर शिरा आणि भजेच करायचं ठरलं शेवटी. त्याच्यामुळे आणि मोबाईलसुद्धा श्रेयाने सोबत नेलेला होता, त्याच्यामुळे ते काही शूट केलं नाही. तर स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी आणि भजी शिरा हे केलेलं होतं. आणि हे गावातले जे काय आहे खूप सजलेलं होतं गाव. आणि त्याच्यानंतर फटाके पण खूप, म्हणजे असं खरंचच वाटलं की आज दिवाळी आहे, सण आहे. सकाळपासूनच असं वाटत होतं की सण आहे. आणि असे गावामध्ये जाऊन व्हिडिओ काढायला मला जास्त नाही आवडत, पण काही ताई आहेत की ज्यांचं सासर माहेर खामगाव आहे, पण आता कामानिमित्त त्यांना बाहेर राहावं लागतं. तर त्यांच्या काही कमेंट असतात की ताई एकदा तरी गाव दाखवत जा, म्हणजे एक महिना दोन महिन्यातून असं थोडंसं त्यांना इकडे आल्यासारखं वाटतं. तर नवरात्रामध्ये गणपतीमध्ये असं सणवार असला तेव्हा मी नक्कीच शेअर करते. आणि आज त्याच पद्धतीचा सणसुद्धा होता, तर त्याच्यासाठी हे गेलेलेच होते, तर त्यांना म्हटलं थोडासा व्हिडिओ काढून आणा. ते मार्केटमध्ये गेले, त्यात काम होतं थोडंसं. आणि परत तिकडून येताना मिठाई पण आणली, घरी पण केली आणि मार्केटमधून पण आणली यांनी. तर पताका लावून पूर्ण म्हणजे लाईटिंग पताका सजलेलं असं खूप सुंदर वाटत होतं गाव. तर सर्वच ठिकाणी. आणि काही छोटे छोटे मुलं होते, त्यांनी राम लक्ष्मण सीताचे पार्ट केले. काही ठिकाणी रांगोळ्या, खूप असं मी पण जेव्हा व्हिडिओमध्ये पाहते तेव्हा मलासुद्धा खूप चांगलं वाटलं, खूप सुंदर दिसत होतं. तर हे आमचंच गाव नाही तर इतरसुद्धा प्रत्येक गावामध्ये याच पद्धतीची रोषणाई झालेली होती, याच पद्धतीचे पताका होत्या आणि सगळीकडेच उत्सव साजरा केला. तर आणि टी व्ही पण दिवसभर सकाळपासून चालूच होती. जो कार्यक्रम टी व्हीमध्ये पाहिला आम्ही.
होतं त्यांचं तिथलं जे पूजा आहे ते, तर तेव्हापासून टी व्ही जे लाईव्ह आहे ते चालूच होतं, ते पाहिलं. त्याच्यानंतर घरातले कामं पण चालू होते आणि लाईव्ह पाहणं पण सुरू होतं. तर इथे हे छोटे मुलं आहे, यांचं असं गेटअप करून थोडंसं फोटो वगैरे चालू होते शूट करणं. आणि छोटे छोटे मुलं पाहिले की थोडंसं असं वाटतं की खरंच साक्षात आहे. इकडे हनुमान हे म मूर्ती ठेवलेली होती आणि जो मंदिर आहे मंदिराचं असं केलेलं होतं. भरपूर होते गावामध्ये सजावट केलेली, पण यांनी थोडंसं शूट करून आणलं. आणि इथे दिव्यांची रांगोळी केलेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे होते आणि फटाके तर खूप चालू होते. इकडे परत हे मुलं होते. त्याच्यानंतर मिठाईच्या दुकानामध्ये गेले आणि यांनी मिठाई घेतली. तिथे गेल्यानंतर भरपूर दिसते, पण सर्वच्या सर्व काही आवडणारी असते आणि काही आवडत नाही. तर जी सर्वांना आवडते त्याच पद्धतीची मिठाई नेहमी येते आमच्या. इकडे फटाके चालू होते, तर थोडंसं थांबावं लागलं त्यांना. त्याच्यानंतर घरी, तर घराचं जे काम आहे ते अजून अपूर्णच आहे. कलरिंग वगैरे तर सध्या काहीच नाही, बाकीचे कामंसुद्धा बाकी आहे. तर लाईटिंगला न न लावतासुद्धा लाईटिंगसारखंच घर चमकत होतं. या पद्धतीचं पूर्ण घराचं जे डिझाईन आहे समोरची ती केलेली आहे. काम अजून पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामुळे जे काय करायचं आहे ते नंतर समजेनच तुम्हाला. आणि पिंक पिंक लाईट लावलेली होती श्रेयाने सर्व, त्याच्यामुळे तेच दिसत होतं सर्व. आणि माझी चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.